तीनशे तीन वर्ष तीनशे वर्ष महाराष्ट्र बात्रकारात जात पडत होता वर्षांच्या बारा या अमोस याने जणू करडा घातला होता महाराष्ट्रातली रेत परकीय आक्रमण आणि त्रायमाम झाली होती रहित्याला वाली कुणी चुरला नव्हता होता

तुळजा भवानी हे महाराष्ट्र धर्म रक्षिके रेण चंडी के गोंधळ आहे जगदंबे गोंधळ आहे आणि आणि आधी शक्ती भवानी महाराष्ट्राच्या रेतीच्या आकेला धावून आहे आणि भीमाशंकराच्या जगात आणि नाणे घाटाच्या ओटात लपलेल्या शिवनेरीवर उशकाल झाला पुत्र जिजाऊ साहेबांना झाला पुत्र सह्याद्रीला झाला पुत्र महाराष्ट्राला झाला साक्षात शिवशंकर शिवराजच्या रूपाने महाराष्ट्रात अवतीर्ण झाले आणि प्रहार सहन करीत असणार दा। दिल्या बसल्या आणि जनशक्तीचा शिवशक्तीचा नृत्य स्तंभा प्रकटला प्रगटला अग्निहादांचे आणि तीक्ष्णचे नृत्य होते शिवछत्रपती शिवराज शिवाजी हे फक्त नाव नाही तो एक मंत्र आहे प्रत्येक मराठी माणसामध्ये स्वाभिमान जागृत करणारा मंत्र शिवाजी मंत्र शिवा शत्रू किती मला ठरला तरी लढण्याची उमेद देणारा मंत्र शिवाजी मंत्र शिवाजी दहशतवाद जर मिटवायचा असेल तर प्रखर आत्मविश्वासाचा झंझवाद निर्माण करणारा मंत्र शिवाजी आणि हा गेली साडेतीनशे वर्ष प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये वाचला कारण हा मंत्र म्हणजेच महाराष्ट्राच्या अस्मिता महाराष्ट्राचा वैभव महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय अजून गौतम नाही झाली हर शिवाच्या तलवारीची हिंमत नाही महाराष्ट्राला संपवण्याची घासल्याशिवाय घाल निघत नाही तलवारीच्या पातीला आणि छत्रपती शिवरायाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला या महाराष्ट्राच्या मातीला या महाराष्ट्राच्या मातीला जय भवानी जय भवानी धन्यवाद Para a atenção, Madi Até!